हल हल सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद. रंगदेवता आणि स्थानिक देवतेला प्रथमतः नम्र अभिवादन करून जमलेल्या माझ्या तमाम भजन रसिकांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी श्रीदेव रामेश्वराच्या पवन स्पर्शाने पावन झालेल्या या तळगाव भूमीमध्ये आज तळगाव शेळवणवाडी आणि सन्माननीय सुहास बाबना तामाणेकर यांच्या घरी यांच्या निवासस्थानी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणराया विराजमान झालाय. आजचा 18वा दिवस आणि आजचा 17वा दिवस आणि या 17व्या दिवसानिमित्तानं या ठिकाणी आमने सामने भजनाचा रंगीत तसा संगीत हा डबलबारी भजनाचा सामना आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या निमित्तानं मी बुवा स्वतः श्री समीर रामा कदम विघ्नहरण प्रासादिक.
भजन मंडळ, गाव पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मला पखवाज साथ करतायत ते ओंकारजी दुखंडे, तबला साथ करतायत ते भावेजी लाड आणि माझं भजन मंडळ. त्याचप्रमाणे आजच्या या डबलबारीसाठी आमच्या जोडीला असणारे आजच्या एकरांगी पुण्यचे आमचे प्रतिस्पर्धी बुवा बुवा श्री सन्माननीय गुड्डू उर्फ विजयजी सावंत बुवा, गाव वर्धे, हनुमान प्रासादिक भजन मंडळ, त्यांना पखवाज साथ करतायत ते सुप्रसिद्ध पखवाज वादक विराज बावकर, तबला साथ करतायत ते सुप्रसिद्ध तबला वादक सागरजी कदम आणि त्यांचे भजन मंडळ. यांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करून या डबलबारीसाठी ज्यांनी फोनद्वारे संपर्क केला ते आमचे मित्र सन्माननीय संदेशजी तळगावकर, तुषारजी तळगावकर. संदेशजी तळगावकर म्हणजे पोलीस पाटील संदेश तळगावकर. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र आणि सुहास बाबना तामानेकर यांचे बालमित्र शिशुपाल राणे यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करून अवघ्या जगताचा आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, विद्येचा आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, माझे ग्रामदैवत श्री सिद्ध रघुनाथाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, अवतरल्या जागेवाल्याक नमस्कार करून, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन आजच्या या आपली संगीत रंगीत अशा संगीत मनोरंजक डबल बारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, याचा आवाज फक्त मॉनिटरला द्या, पखवाचा थोडा कमी ठेवला तरी चालेल. मॉनिटरला आउटपुटला द्या, आता परत त्यांका राग यायचा. हॅलो, द्या आवाज. हॅलो, आज खरोखर तामानेकर कुटुंबीय म्हटल्यानंतर एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आज 21 दिवसाचा हा राजा तामानेकरांचा राजा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम पावसाचे दिवस आहेत म्हणजे अचानक भयानक पाऊस आला. 5 वर्षानंतरची ही जोडी आहे. कारण काय नाही, विनाकारण कारणालय ती पडणार नाही. मी आता नाही पडणार, पण मग ज्या काय त्याका फोडूचे ती फोडती.
पण बघ काय, ज्याच्या त्याच्या कर्माचा तो आहे. काय तुम्ही सांगितलं की माणूस मेल्यानंतर म्हणजे मरतो ते पाण्यामध्ये बुडतो, पण मेल्यानंतर तो पाण्यावरती तरंगतो, बरोबर की नाही? तुकारामांची गाथा सुद्धा त्या बडव्यानी पाण्यामध्ये फेकली, फेकली की नाही? पण ती गाथा सुद्धा वरती आली. का? कारण ती गाथा पवित्र होती. असाच माणसाचा देह आहे, तोपर्यंत जो पाण्यात जाऊन येत नाही ना. हाय असं करू नको, एक तर लाग आवाजाचे वांदे झालेले आहेत माझे. भाई सगळेजण बोलतात गोड गळ्याची बुवा, गोड गळ्याची. अरे डायबिटीस 450, साखर आता 21 लागतली आहे का? आयुष्य 450 रुपये किलो, एक एक किलो नेलाच ना 4 जणांनी. नको तुम्ही तिघांनीच नेवा, 1 किलो माका ठेवा फक्त. तर तिघजण कोणते तुम्ही ओळखा. अशी परिस्थिती आता काय करणार? रोजचे कार्यक्रम आहेत. काल अलिबागवरून आलो, मालवणला भजन, परत आज इथे वारी, उद्या गॅप, उद्या गॅप पण नाही, हा पाठीतच सगळे. समीर कदम जकडे तकडे जातात तरी बोंबाट, त्याच्यामुळे आवाज. आणि परवा परत आपण ओरोस पोलीस स्टेशनला आहोत. कारण काय ती मग बघूया आम्ही. विनाकारण काय माणूस सांगता म्हणता कारण काय नाही. अरे कारण होती म्हणून 5 वर्ष थांबला, खरा की ना? पटलं तर टाळी वाजवा. ते पण तो बारके वाजवत होतो, मोठे पण वाजवत घाबरतात. मग काय ह्याच कळत नाही, कारण ह्या नावातच जमा गुंडू गुंड्या. पण तो माणूस खरोखर चांगला असतो, गुंडू नाही.
नावा नावा बुवांचा आमच्या.
हो नाव आहे ना, मी तर नाही म्हटलं. त्या आजान चुकी केल्या, नावच ठेवल्या चुकीचा, गुंडू. असू दे, आपलं मनोरंजन आहे. त्यांचं जरी नाव असलं तरी माझं तरी पण काहीतरी हा व्हायचं असं ना.
असं आहे.
ताव सांगा ना आजोबा, असे काय करतात? त्यांचा मोठेपण माझा खाली पण असा काय.
तुमची बारी आजच बघते मी.
धन्यवाद. बघ गावला अरे तुमच्या नातवंडा पणतवंडाने माझी बारी बघल्या आणि तुम्ही माझी पहिलीच बारी बघ. आई शपथ
राग मारू नका.
नाही हो, आपलं मनोरंजन म्हणून लोक असतील ना, आपल्या काय करूचा पैशाशी मतलब. आणि थोडे 100-100 आणून द्यावं तुम्ही, असू दे. पण सुंदर भजनाची सुरुवात बुवानी केलेली आहे. प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया. थोडासा आवाज बसलेला आहे, थोडासा इकडे तिकडे 19-20 होईल. तुम्हाला बुवा माहिती आहे सततचे कार्यक्रम आहेत, त्यामुळे गोड मानून घ्या, हरकत नाही.
आ आ आ या ठिकाणी आमचे मित्र शरदजी मांजरेकर, गोळवण गावचे उपसरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे प्रमोदजी पवार आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा लाख लाख आभार व्यक्त करतोय. धन्यवाद. आ आ आ स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, वृंदाच्या कानना काशीला बंधनी करुणी वेळ चले निजराती मी तुला. गणाधीश जोईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा,
नमो शारदा मूळ चत्वार वाचा,
गमु पंचानंत या राघवाचा, गमु पंचानंत या राघवाचा, जणू पंचआनंद या रागाचा. हा. गणपतये नमः, गणपतये नमः, गणपतये नमः, गणपतये नमः, गणपतये नमः, गणपतये नमः. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्रीलिंग रवळनाथ श्री बेताळ मंजेश्वर स्वयंभू रामेश्वर श्रीदेव गांगेश्वर श्रीदेव राटेश्वर श्रीदेव रामेश्वर भगवती पावनाई भवानी अंबिके जगदंबे कुलस्वामिनी तुळजा भवानी आई शिवराई सातेरी हेदुबाई माते तुझा
महाराज विजय असो
आर्या
महादेव
श्री स्वामी समर्थांचा
विजय असो
जगद्गुरु दत्तात्रयांचा
विजय असो
देव वेतोबाचा
विजय असो
आपापल्या आई वडिलांचा
विजय असो
देव श्री ईश्वराचा
विजय असो
देव निरंकारी बाबांचा
विजय असो
गुरुचा परमपूज्य बालचंद्र बाबांचा
विजय असो
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री गोठणकर.
बुवा.
सुंदर भजनाची सुरुवात बुवाने केलेली आहे. आज 5 वर्षानंतर बुवा जोडील आहे. काय बोलायचं, कारण या माणसात मी कधी जास्त बोलले नाही, फक्त एकाकच बोलले आणि तोच राग. काय गडबड, काय उंदीर बिंदीर नाही ना घुसला.
असू दे. पण बुवानी सांगितलं की व्होल्टेज जर कमी असेल दादा, व्होल्टेज जर कमी असेल तर माका थंय जोडा म्हणून सांगले ना, बिंदास जोडा. अरे ज्याच्याकडे पावर आहे ना त्याच्याकडे कधी काय कमी पडणार नाही. लक्षात येईल. आज इतकी वर्ष जो ह्या भजन क्षेत्रात तरलंय तो उगाच नाही. पावर जिसमे है दम तो समीर कदम, बाकी
वा वा वा.
निलेश सगळे जण असे टपलेले ना माका करू, पण शेवटी बुवा वन मॅन शो. क म्हणजे कदम, द म्हणजे दणकट आणि म म्हणजे मर्द. जसं तुमचा ना, जिथे विषय गंभीर तिथे सावंत खंबीर, पण तिथे फक्त विषय गंभीर पाहिजे तर तिथे सावंत खंबीर. विषय गंभीर नसेल तर तुमचा उपयोग काय असो? आपण जिकडे पण गेलो आपला दम बाकी आहे. लक्षात दिला. आज तामानेकरांनी उगाच आपल्या बोलूक नाही. आज एक कुटुंब आहे आणि आज एवढी वर्ष भजन डबल वारी, जागा जरी शॉर्ट असली बुवा, पावसाचं चिन्ह सुद्धा होतं तरी सुद्धा कार्यक्रम करायचा हा त्यांचा हेतू आणि त्यांनी कार्यक्रम केलेला. एकदा जोरदार तामानेकर कुटुंबासाठी टाळ्या होत्या. महिला मंडळ किती आहे, पुरुष मंडळ किती आहेत, आज सगळे हे मागे होते रस्त्याच्या, होतास की ना? समीर कदम बसल्यावर पुढे जास की ना? एका म्हणतात दम किती ती जाकीटा घाला नाही तर कोट घाला,
पाच.
आपल्या एका सदगार फुल्या. हा आपलं कळ काढतोय
38.
असू दे. पण काय वा, आहारात सत्य, आहारात सत्व, वागण्यात तत्व, आहारात सत्व, वागण्यात तत्व आणि बोलण्यात ज्याच्या ममत्व आहे ना तो जीवनात कधीच कमी पडलेला नाही. आहे की नाही? बोलण्यात ममत्व पाहिजे, गोडपणा पाहिजे. आज तामानेकर कुटुंबीय म्हटल्यानंतर सुहाजी तामानेकर आज एक गरीब कुटुंबियातील व्यक्ती आहे बुवा, पण हा डबल बारीचा कार्यक्रम करणं सोपे नाही. पैसो कमी नाही लागत.
वा वा वा.
आज पाठी वास येता येता तुमका कसलो शेणाचो वास येता येता की नाही?
हो, रेडका रेडका.
आणि तो ज्याका वास येतो त्याका सर्दी कधी होणार नाही. ऐकतोच कसं येवले अगदीच नाही तर त्यांच्या वाड्यात रोज यावं आणि वास घेऊन जावा. आणि त्याच्या जीवावरतीच एवढा भव्य दिव्य कार्यक्रम करण्याची त्यांची ताकद आहे. खरोखर आमचे सुहाजी तामानेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ. कारण पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो आणि एके जरी 4 असले, बरोबर ना, एके जरी 4 असले काका काय तरी जिंकणारा एकच असतो आणि तो म्हणजे शिवाजी
योग्य आहे.
बरोबर की नाही? आज तुम्ही माझी पहिल्यांदा बारी बघतात, उद्या घरात गेलास तुमका झोपच लागायची नाही. आमची आजी विचारतली का हो तळमळतास किती काय तुम्ही सांगताच नाही, रात्री तो बारको बारको पोरगो होतो, तो काय बोला आई शपथ बरा बोलले काय असू दे. आ आ सात सुरानी केली प्रार्थना, सात सुरानी केली प्रार्थना, गणराया तुझी रे नर्तना, गणराया तुझी रे नर्तना, उजळली त्रिभुवने प्रकाशली साई मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली साई मने. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. पित्याची खोड केल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी.
हरी जय जय राम. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरी हरी. हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. सादरम सादरम. राजा राजा हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी.
राजा राम राजा राम राजा राम राजा राम. सावळया रामकृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी. सावळया रामकृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी. हरे राजा राम कृष्ण, हरे राजा राम कृष्ण, हरे राजा राम कृष्ण, हरे राजा राम कृष्ण हरी हरी. राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम. जय जय राम.
जय जय
राम कृष्ण हरी.
धन्यवाद.